नमस्कार, मी डॉक्टर उज्ज्वला जाधव, तालुका आरोग्य अधिकारी दौंड. आता दौंड तालुक्यामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पालखीचं आगमन दिनांक 23 तारखेला आमच्या दौंड तालुक्यात झालेलं आहे. सर्व विभागामार्फत तसेच आरोग्य विभाग, पंचायत समितीमार्फत आम्ही पालखीचं स्वागत अगदी जोमाने केलेलं आहे. आमचा हा प्रवास दौंड तालुक्यामध्ये दिनांक 23 तारखेपासून चालू झालेला आहे. हा प्रवास सलग 3 दिवस आणि 2 रात्र मुक्काम यवत आणि प्रामुख्याने यवत आणि वरवंड येथे झालेला आहे. तर ह्या अनुषंगाने आम्ही ह्या 3 दिवस आणि 2 रात्री वारकऱ्यांच्या सर्व सेवेमध्ये आम्ही सज्ज आहोत. यामध्ये प्रामुख्याने आपण आपले वैद्यकीय पथक आपण आयोजित केलेले आहेत. एकूण टोटल 51 किलोमीटरच्या परिसरामध्ये जवळपास 24 वैद्यकीय पथक आहेत. आम्ही हे वैद्यकीय पथक 1-2 किलोमीटरच्या अंतराने अनुषंगाने आम्ही आयोजित केलेले आहे, जेणेकरून वारकऱ्यांना वेळोवेळी 1-2 किलोमीटरवर आरोग्य सेवा मिळाव्यात. या व्यतिरिक्त आम्ही एक आयसीयूचे 5 बेड प्राथमिक आरोग्य केंद्र वरवंड आणि ग्रामीण रुग्णालय यवत या मुक्कामाच्या ठिकाणी पण आम्ही आयोजित केले. त्यामध्ये बऱ्यापैकी आम्ही जे पेशंटच्या इमर्जन्सी लाईफ सेव्हिंग उपाययोजना केलेल्या आहेत. बऱ्यापैकी तिथे पण पेशंट यवतला पण ऍडमिट होते आणि प्राथमिक आरोग्य केंद्र वरवंड येथे ऍडमिट होते. हे सगळे सुविधा आम्ही फिजिशियन आणि ॲनेस्थेटिक त्या स्पेशलिस्ट डॉक्टरच्या अंडर आम्ही तिथे अरेंज केलेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही वारकऱ्यांच्या आरोग्य सुविधेमार्फत सतर्कता बाळगली आहे. त्यांचे गोल्डन आवर्स जे आहेत आम्ही ते पाळलेले आहेत. या व्यतिरिक्त इमर्जन्सी रेफरल सर्व्हिसेस पण आमच्याकडे दौंड तालुक्यात अवेलेबल आहेत. एकूण 102 आणि 108च्या अशा 25 अँब्युलन्स सर्व्हिसेस आमच्याकडे अवेलेबल आहेत. या व्यतिरिक्त बीव्हीजीच्या पण ALS म्हणजे ॲडव्हान्स कार्डियाक लाईफ सपोर्ट आणि BLS basic life सपोर्टच्या पण अँब्युलन्स आमच्याकडे दौंड तालुक्यात अवेलेबल आहेत. या व्यतिरिक्त आपण ह्या वारकऱ्यांना शुद्ध पाणी पुरवठा देण्यासाठी पण आम्ही उपाययोजना केलेल्या आहेत. आमचे जे 10 टँकर फिलिंग पॉईंट आहे, त्या फिलिंग पॉईंटवर आमचे आरोग्याची टीम तिथे कार्यरत आहे. रात्रंदिवस तिथे कार्यरत असून प्रत्येकाची OT test घेतल्याशिवाय कोणताही टँकर भरले जात नाही, जेणेकरून आम्ही ह्या बाबतीत वारकऱ्यांना कसा शुद्ध पाणी पुरवठा होईल याची सतर्कता बाळगत आहोत. या व्यतिरिक्त ह्यावेळेस एक नवीन संकल्पना मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामार्फत राबवलेली आहे. त्याच्यामध्ये अँब्युलन्स ऑन व्हील याच्यामध्ये वैद्यकीय सेवा पण चालू आहे. त्याच्यामध्ये पण डॉक्टर, फार्मसिस्ट ऑफिसर त्याच्यामध्ये पण कार्यरत आहेत आणि तिथं पण OPDच्या सेवा दिल्या जात आहेत. या व्यतिरिक्त मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामार्फत आम्ही चरण सेवा एक नवीन संकल्पना ह्यावेळेस आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी प्रामुख्याने जिथे वारकरी मुक्कामाला येतात आणि बऱ्यापैकी त्यांचे चालल्यामुळे पाय दुखतात, बऱ्यापैकी पायांना जखमा झालेल्या असतात, वेदना असतात, याच्यामुळे लोकांना मेडिसिन घेण्याशिवाय पर्याय राहत नाही. मग ह्याच्यामध्ये आम्हाला काही दुसरा काय करता येते का ह्याच्या नुसार मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामार्फत त्यांचे आम्ही मसाज सेंटर तिथे चालू केलेले होते. त्याच्यामध्ये स्वयंसेवी संघटना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. जवळपास 25 ते 30 स्वयंसेवक त्याच्यामध्ये कार्यरत होते आणि वारकरी त्याबद्दल खूप खुश आहेत. आणि मी आभार मानतो मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे की वारकऱ्यांना एक चांगला आपण दिलासा दिलेला आहे मसाज सेंटर मार्फत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक लक्षात आलं ह्या वेळेस मसाज सेंटर आणि दुसरं ह्या वातावरण ह्यामुळे वारकऱ्यांना जास्तीत जास्त आरोग्यासाठी मेडिसिन घेण्याची गरज तेवढी लागलेली दिसत नाही. वारकरी सगळे खूप आनंदात आहेत. आणि आज 25 तारीख तर आज आमची पालखी बारामतीकडे प्रस्थान करत आहे. तरी आमची पूर्ण म्हणजे आरोग्याचे जवळपास 250 आमच्या आरोग्य कर्मचारी कार्यरत आहेत. तर मी आणि हे सगळं कामकाज आम्ही माननीय उपसंचालक राधाकृष्ण पवार सर, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गजानन पाटील, पुणे जिल्हा परिषद पुणे आणि आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर सचिन देसाई सर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. तर धन्यवाद, thank you.